तर नमस्कार, मी रेश्मा, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. पावसाळ्याच्या दिवसात भरपूर अशा रानभाज्या मिळतात, त्यातलीच माझी सगळ्यात आवडती भाजी ती म्हणजे कुरडूची भाजी आणि भरपूर जणांना ही भाजी आवडते. तर ही भाजी ओळखायची कशी, तर हिच्यावरती असे होल होल असतात. तर पहिल्यांदा जो कोणी बघेल त्याला असं वाटेल की या भाजीला कीड वगैरे लागली, पण तसं नाही, ही भाजीच अशी आहे. त्याच्यासोबतच इथे थोडीशी टायकोळ्याची भाजी घेतलेली आहे, तीही त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. तर दोन्ही भाज्या मी इथे स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत आणि यांना बारीक असं चिरून घ्यायचं. आता याचे देठ वगैरे कोवळे आहेत, त्याच्यामुळे मी काही ते काढून टाकणार नाही. त्याच्यानंतर कढईमध्ये मी एक ते दीड पळी एवढं तेल घेतलं आहे. हिरव्या मिरच्या तीन ते चार अशा मी बारीक उभ्या कट करून घेतल्यात. हिरव्या मिरच्या थोड्याशा याच्यामध्ये भाजायच्या, त्या भाजल्या की मग याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. पालेभाज्यामध्ये जेवढा आपण जास्त कांदा वापरू ना तेवढी भाजीला चव खूप छान येते. आता माझी भाजी ज्या हिशोबाने होती त्या हिशोबाने मी दोन कांदे इथे बारीक चिरून घातलेले आहेत. त्याचबरोबर अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. ज्यावेळी आपण कांदा भाजतो ना त्याच्यामध्ये जर मीठ घातलं तर भाजीला खूप छान अशी एक चव येते. कधीतरी एकदा ट्राय करून बघा. त्यानंतर कांदा नरम झाला की याच्यामध्ये भाजी घालायची आहे. तर भाजी आता कढईच्या बाहेर येते, मग काय करायचं आहे, जो आपला भाजलेला कांदा आहे तो या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून भाजी आहे ती थोडी आवळते आणि आपल्याला दुसरी भाजी याच्यावरती घालायला येते. तर अशा पद्धतीने मी सगळी भाजी मिक्स करून घेतलेली आहे. आता या भाजीमध्ये आपल्याला जास्त पाणी वापरायचं नाही, कारण या भाजीला स्वतःचं असं पाणी आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये तीन ते चार चमचे एवढंच पाणी वापरणार आहे. तर ते पाणी घातलं, मिक्स करून घेतले की परत याच्यावरती मी प्लेट ठेवून घेणार आहे. आणि ही जी भाजी आहे ती शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, तीन ते चार मिनटं, जास्तीत जास्त पाच मिनटात ही भाजी शिजते. तर तीन ते चार मिनटांनी बघू शकता मी याच्यावरचं हे झाकण काढून घेते आणि भाजी आता इथे आपली शिजलेली आहे. थोडं थोडंसं याच्यामध्ये पाणी आहे असं वाटतंय. तर आता ही भाजी शिजली की मग आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. पालेभाज्यांमध्ये आपण कायम शेवटीच मीठ घालायचं, जेणेकरून आपल्याला अंदाज येतो. आता तुम्ही अगोदर बघितलं असेल की ती कढई भरून भाजी दिसत होती, पण आता भाजी किती झालेली आहे शिजून ती, त्याच्यामुळे मिठाचा अंदाज आपल्याला स्टार्टिंगला येत नाही, थोडंसं खारटच होतं, त्याच्यामुळे शेवटी घालायचं. त्याच्यानंतर मग याच्यामध्ये ओलं खोबरं किसून घातलेलं आहे, ते पूर्णपणे ऑप्शनल आहे, हवं तर घाला. तर अशा सोप्या पद्धतीने आपली कुरडूची भाजी तयार झालेली आहे. आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपींमध्ये, तोपर्यंत बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.